लीड स्कूल अक्कलकोटची 100% निकालाची परंपरा कायम. दिनांक 13 मे 2024 रोजी CBSE बोर्डाचा निकाल जाहीर झाला असून त्यामध्ये अक्कलकोट शहरातील लीड स्कूलचा निकाल 100% लागला आहे. यामध्ये सिद्धाराम अविनाश कोरे 96.7% प्रथम क्रमांक, कुमारी क्रांती संजीवकुमार हत्तरके 93.20% द्वितीय क्रमांक, कुमारी वन्मयी किरण पाटील 91% तृतीय क्रमांक गुण मिळवून घवघवीत यश संपादन केले. शैक्षणिक वर्ष 22-23मध्ये एकूण 21 विद्यार्थी बोर्ड परीक्षेला बसले होते. गुणवंत विद्यार्थ्यांचे अभिनंदन लीड स्कूलचे डायरेक्टर सुमित मेहता, CEO Smita Deora, अध्यक्ष नितीन जिंदाल, प्राचार्य कुमार मगदूम, स्कूल मॅनेजर संजय अळगी तसेच शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.